मी ज्योती चंद्रकला शंकर अंबागडे आज या विचारपीठावरून तुमच्यासमोर विषय मांडताय, मला समजलेली सावित्री. रात्रीची वेळ होती, सगळीकडे अगदी निरभ्र शांतता पसरली होती. गाव सगळं सुन्न झालं होतं आणि अशा सुन्न झालेल्या गावात एक दाम्पत्य राहत होतं. त्या दाम्पत्यापैकी जी एक स्त्री होती ती अतिशय तापाने कणकणत पडली होती. ताप सगळ्या अंगात फिरला होता. अशा वेळेस तिचा नवरा तिला म्हणतो, काय गं, काय झालंय तुला? तुला तर ताप आलाय, चल उद्या दवाखान्यात जा आणि गोळ्या तेवढ्या घेऊन घे. गोळ्या बिळ्या नकोय मला, मला नवीन लुगडं घेऊन पाहिजे. अगं काय हा हट्ट, डोक्यावर पडलीस की काय? ते जमणार नाही, गोळ्या घे, दवाखान्यात जा आणि बरी हो, आपल्याला बरीच कामं करायची आहे. बाई हट्ट सोडे ना, मला लुगडंच हवंय. हे ऐकून त्या पुरुषाला रात्रभर झोप लागली नाही. हिने काय बरं हा हट्ट केला असेल? त्याला झोप लागली नाही. दुसऱ्या दिवशी ती ज्या ठिकाणी कामाला जायची त्या ठिकाणी ते गेले आणि तिथल्या एका बाईला विचारलं की ही आमच्या घरची बाई का असा हट्ट करत आहे, नवीन लुगडं घेऊन पाहिजे, गोळ्या घ्यायला तयार नाही आहे. शेवटी तिथल्या कामावरच्या बाईने त्यांना सगळं सांगितलं की तुमची बाई ज्यावेळेस इथे काम करायला येते त्यावेळेस अक्षरशः तिच्यावर चिखल, माती, शेण आणि कशा कशाचा तिला त्रास सहन करावा लागतो, त्यामुळे तिचं लुगडं भिजतं आणि तिला रात्रभर ताप असतो. ज्यावेळेस हे त्या पुरुषाला कळलं, अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तेव्हा त्याला कळलं की का माझ्या घरची बाई लुगड्याचा हट्ट करत असेल. काय हो, कोण होतं हे दाम्पत्य? हे दाम्पत्य होतं सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले. मला असं वाटतं आताचा काळ मोठा कठीण आलाय. या आपल्या पोरांचं भवितव्य घडवायचं आपल्या हातात राहिलं नाही. या पोरांच्या करिअरला नेमकी कुठली दिशा द्यायची हेही आपण ठरवू शकत नाही. अहो एवढंच काय, यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय ना याचा सुद्धा थांगपत्ता आपल्याला लागत नाही. मग विचार करा, आपली आत्ताची मुलं त्यांच्या आयुष्याला लागणारी पोखरून काढणारी जी वाळवी आहे ना, कुठली, इन्स्टा, फेसबुक, व्हॉट्सअप, रील्स, या अशा वाळवी लागलेल्या जगात मला जर का सावित्री समजायची असेल आणि तुम्हाला समजावून सांगायची असेल तर मला असं वाटतं की गरज आहे. गरज कशाची? गरज आहे प्रबोधनाची, गरज आहे विचारांची, गरज आहे चांगल्या संस्कारांची. हे जेव्हा मी वाचेल, मी समजून घेईल, तेव्हा माझ्या या लेकींना मी सावित्री म्हणून समजून सांगेल. पण सावित्रीबाई फुले जेव्हाही नाव आपल्या डोळ्यासमोर येतो, काय आठवतं आपल्याला? त्यांनी स्त्रियांसाठी केलेलं शिक्षण. मग हे सगळं शिक्षण देत असताना त्यांना त्रास नसेल झाला का? अहो नाहक त्रास झाला. ब्राह्मणी विचारवंत असेल, समाजातील लोक असेल, कित्येक लोकांचा त्यांना नाहक त्रास झाला. पण या सगळ्या त्रासाच्या मानेवर पाय ठेवून त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली. पण कसं आहे, झालंय काय, आपण शिक्षणाची मुळात व्याख्याच बदलवून टाकली ना. फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलेली शिक्षणाची व्याख्या वेगळी, आपण आपल्या डोक्यांच्या नजरेतून काढलेली शिक्षणाची व्याख्या वेगळी. मग सावित्रींनी सांगितलेली शिक्षणाची व्याख्या काय?
तर असत्यातून सत्य बाहेर काढणे. आपण स्त्रिया आहोत ना, मग आपल्याला ठरवायला हवं की हे मला पाहिजे, हे मला नाकारायचं आहे. मला असं वाटते ज्या वेळेस इथे बसलेल्या सगळ्यांना स्त्रियांना हे निर्भीडपणे सांगता येईल ना की हे मला हवं आहे, हे मला नाकारायचं आहे, त्यावेळेस सावित्रींची शिक्षणाची व्याख्या ही खरी ठरेल. मग ही व्याख्या कळली कोणाला हो? ही व्याख्या कळली त्या चिमुकल्या मुक्ता साळवेला, ही व्याख्या कळली त्या ताराबाई शिंदेंना, ही व्याख्या कळली त्यांच्यासोबत राहणाऱ्या फातिमा शेखला. मग आमच्या समाजातल्या इतक्या PhD झालेल्या, BE doctorate आणि वेल एज्युकेटेड स्त्रियांना ही व्याख्या का कळली नाही? का कळली नाही? कारण आम्ही आमचे प्रश्नच मुळात जाणून घेतले नाही ना. काल परवा हिंगणघाटला गेले तेव्हा तिथे पिक्चर सुरू होता सत्यशोधक समाज. मी आवर्जून तो पिक्चर बघितला आणि पाहिलं तर हॉलमध्ये काहीच गर्दी नव्हती. मला असं वाटते हाच पिक्चर जर बाई पण भारी देवा असता ना तर गर्दी नसती का? जाम गर्दी असती. मग आपण काय बघायला पाहिजे, काय आपल्या डोक्यात टाकायला पाहिजे, हाही प्रश्न आजच्या स्त्रियांनी जर समजून घेतला तर आणि तर आजच्या समाजाला खरी सावित्री समजेल. पण आपण सत्यवानाची सावित्री समजून घेतो, ज्योतिबांची सावित्री समजून घेत नाही. हीच खरी या ठिकाणी शोकांतिका आहे. आणि त्याच्यामुळे आपल्याला ज्याही काही गोष्टी मिळतात त्यावर आपण विचार करायला पाहिजे. रिलायन्सने आपल्याला 1 GB data फुकट दिलाय म्हणून त्याचा आपण उपयोग कसा करून घ्यायचा, त्याचा उपयोग TV serial बघण्यात करायचा की चांगल्या गोष्टी बघण्यात करायचा, हाही विचार आत्ताच्या स्त्रियांनी करायला पाहिजे. अंबानीच्या लग्नात त्याच्या मुलींनी घातलेला एखादा ब्लाऊज किती व्हॉट्सअपवर फिरला हे महत्त्वाचं आहे की तुझे हक्क आणि अधिकार महत्त्वाचे आहे. हे ज्या वेळेस आपल्या स्त्रिया समजून घेतील मला असं वाटते तेव्हा आणि तेव्हाच आजच्या स्त्रियांना सावित्री समजेल. मग मला सांगा, तुम्ही तुमच्या लेकींना सावित्री बनवाल की नाही? बायांचा आवाज आलेला नाही. तुम्ही तुमच्या मुलींना सावित्री बनवाल की नाही? तर माझी हीच अपेक्षा आहे की आपण आपल्या मुलींना शिकवा, त्यांना काय चांगलं आहे काय वाईट आहे हे समजून सांगा, तेव्हा आणि तेव्हाच त्या मुलींना सावित्री कोण आहे हे समजेल. सरते शेवटी मला त्यांची एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे की वेळ होती 1896 आणि 97ची. पुण्यात सगळीकडे प्लेगची साथ पसरली होती आणि त्या साथीच्या वेळेस लोक किड्या मुंग्यांसारखे मरत होते. आणि अशा वेळेस सावित्रींच्या कानावर एक गोष्ट आली की एक लहानसं 11 वर्षाचं लेकरू तापाने फनफनत पडलाय. जसंही कानावर आलं ना, कमरेला पदर खोसला आणि निघाल्या 8 किलोमीटर पायी. आपल्या बाया 8 किलोमीटर पायी चालतात का हो? नाही. पण सावित्रींनी कसलाही विचार केला नाही, 8 किलोमीटर पायी चालल्या, लेकराला कापडात गुंडाळलं, कडेवर घेतलं, दवाखान्यात गेल्या, पोचल्या. लेकरू होतं एका महाराचं, पांडुरंग गायकवाड नावाचं. हा विचार त्यांनी डोक्यात आणला नाही. लेकराला दवाखान्यात नेईपर्यंत त्यांनी ते वाचवलं.
पण ह्यातच त्यांचा जीव गेला. आणि इतकं मोठं कार्य सावित्रीने समाजासाठी केलं हे आमच्या बायांना आजवर माहिती नाही, कारण आम्ही वाचत नाही, आम्ही समजून घेत नाही. शेवटी मला एवढंच म्हणायचं आहे की स्त्री जगते, स्त्री तिचं अस्तित्व टिकवते, स्त्री स्वतःसाठी जगते, इतरांसाठी जगते, एखाद्या मुंगीसारखी सतत काहीतरी कार्य करत असते, त्याग करत असते. सहसा ती कुठल्याही भानगडीत पडत नसते. पण तपश्चर्या जर सावित्रीसारखी करायची असेल ना, तर ती फक्त आणि फक्त सावित्रीच करू शकते, सावित्रीच करू शकते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. धन्यवाद.